नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, viklangcha awaaz bol Anubhavचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज महामंडळाला म्हणजे महामंडळाच्या काही चुका होत आहेत किंवा महामंडळाने काही सुधार केल्या पाहिजेत दिव्यांगांसाठी, तर यासाठीचा आजचा व्हिडिओ. म्हणजे जे काही चुका किंवा ते जाणून बुजून चुका करतायत म्हणणार नाही मी, पण ज्या चुका करतायत दिव्य म्हणजे जे एस टी महामंडळ असेल किंवा महामंडळ खातं असेल, तर हे जे ज्या चुका करतायत तर त्याच्यामुळे त्रास दिव्यांगांना होतो आणि दिव्यांगांच्यावरती अन्याय होतो आणि ते सहन फक्त आणि फक्त दिव्यांगांना करावं लागतंय. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हालाही काही सल्ले वाटत असतील, म्हणजे तुम्हालाही काय यात बदल व्हावे वाटत असतील किंवा तुम्हाला यात काय आयडिया सुचत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहिलं म्हणजे एस टी स्टँड आहे, तर एस टी स्टँडमध्ये रॅम्प काही ठिकाणी रॅम्प नसतात, म्हणजे जे स्टेप्स असतात स्टेप्स असतात पण रॅम्प नसतात. मग ते साठ टक्क्याच्या वरती जो दिव्यांग आहे, म्हणजे जो ब्लाइंड असेल किंवा लोकोमोटो डिसेबिलिटी असेल किंवा पायाने अस्थिव्यंग असेल, तर तो तो तिथं जाऊ शकत नाही. मग त्याला उन्हातच तिथं बाहेरच जे प्ल प्लॅटफॉर्म असतं तर तिथंच उभं राहावं लागतं. तर त्यासाठी सगळं प्रत्येक स्टँडमध्ये रॅम्प केलं पाहिजे असं एक मागणी होती. परत बसायसाठी स्वच्छ जागा हवी. परत दुसरी गोष्ट म्हणजे स्टँडचंच पहिला आपण घेऊया. दुसरी जागा म्हणजे जे बाथरूम्स ते आहेत तिथं, तर ते बाथरूममध्ये कमोड नाही आहेत, कमोड्स बसवायला पाहिजे तिथं कमीत कमी. परत जे बाथरूममध्ये जाण्यासाठी म्हणजे वॉशरूममध्ये असेल किंवा बाथरूममध्ये जाण्यासाठी जे स्टेप्स असतात तर तिथंसुद्धा रॅम्प असलं पाहिजे दिव्यांगांसाठी, कारण स्टेप्स काही दिव्यांगांना स्टेप्स चढता येत नाहीत किंवा कारण त्यांच्याकडे असते व्हीलचेअर किंवा त्यांचे पाय उचलत नाहीत. जर त्यांना पॅरालिसिस झाले असेल किंवा अन्य काही गोष्टी असतात तर पाय उचलत नाहीत किंवा पाय चालत नसतो, तर त्यासाठी रॅम्प असेल तर तो घसटत जाऊ शकतो तिथपर्यंत. तर बाथरूमलाही रॅम्पची सुविधा केली पाहिजे, कारण कसं होतंय त्याच्यामुळे खूप अडचणी येतात दिव्यांगाला. मग तो जाऊ शकत नाही, मग त्याला तो तो कचवचतो किंवा त्याला त्रास होत असतो, त्याच्यामुळे तो तिथपर्यंत जातच नाही आणि त्याच्यामुळे ते बाकीच्या पुढच्या शारीरिक त्रास त्याला सुरू होतो. परत त्याच्यासोबतच रॅम्प करत असताना त्याच्या त्याला जे भिंतीला जे भिंत असू दे किंवा तिथं ग्रिल असतं तर ते ग्रिल असलं पाहिजे, म्हणजे त्याला धरून सपोर्ट धरून तो आतपर्यंत जाऊ शकेल, स्टँडमध्ये पण किंवा बाथरूममध्ये पण, तर वॉशरूममध्ये पण तो जाऊ शकेल. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट स्टँड स्टँडमधलीच जी जे डेपो मास्टर पुकारतात, म्हणजे बस एस टी ही आली म्हणून पुकारतात, म्हणजे या नंबरची एस टी आलेली आहे म्हणून पुकारतात, ही एस टी या या स्टेशनपासून त्या त्या स्टेशनपर्यंत जाईल म्हणून सांगतात ते. पण फक्त ते सांगतात की ही एस टी आलेली आहे आणि ही एस टी जाईल म्हणून, पण ती एस टी कुठे थांबलेली आहे एक्झॅक्टली, पूर्वेला थांबली आहे, पश्चिमेला थांबली आहे, दक्षिणेला थांबली आहे, उत्तरेला थांबली आहे असं सांगितलं पाहिजे. किंवा प्लॅटफॉर्मवरती कोणत्या प्लॅटफॉर्मवरती थांबवली थांबलेली आहे, एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, असं कुठे थांबलेली आहे हे सांगितलं पाहिजे त्यांनी. तर ही एक गोष्ट झाली. परत इथंच डेपो मास्टरांनीच किंवा एस टी महामंडळाने अनेक काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे जर दिव्यांगत्व त्या दिव्यांगाला दिव्यांगत्व पन्नास टक्क्याच्या वरती असेल किंवा साठ टक्क्याच्या वरती जर त्याचं दिव्यांगत्व असेल आणि तो जर प्रवास करत असेल एस टीतून, तर त्याला जिथं जिथं उतरायचं आहे तर तिथंच बस थांबवली गेली पाहिजे. म्हणजे कसं होतं, तर स्टँडच्या अलीकडे एक त्याला एक दोनशे फूट, शंभर फूट किंवा एक दोनशे मीटर किंवा एक अर्धा किलोमीटर जर स्टँड पुढे असेल आणि अर्धा किलोमीटर त्याला उतरायचं असेल, कारण तिथून त्याला जर जवळ पडत असेल त्याचं घर म्हणा किंवा त्याचं डेस्टिनी त्याच्या जवळ पडत असेल त्याची, तर तिथे त्याला बस थांबवून त्याला तिथं उतरण्यासाठी सुविधा केली पाहिजे. कारण कसं होतं आता त्याचं घर असतं किंवा त्याला जर त्या त्याचा एखादी व्यक्ती तिथे येऊन थांबली असेल किंवा त्याच्या त्याला तिथंच काम असेल. आता समजा एस टी स्टँड पुढे अर्धा किलोमीटर आहे आणि अर्धा किलोमीटर आधी यांचा बस स्टॉप नाही आहे एस टीचा, तर तिथे थांबवत नाही ते. पुढे कंडक्टर म्हणतात की अर्धा किलोमीटर पुढे चला आणि तिथून रिक्षा करून परत पाठीमागे या. मग ते झालं नसलं पाहिजे. कंडक्टरांनीही काळजी घेतली पाहिजे, ड्रायव्हरांनीही काळजी घेतली पाहिजे की एक दिव्यांग आहे त्याला तिथून पुढे अर्धा किलोमीटर जाऊन अर्धा किलोमीटर परत पाठीमागं चालत येणं शक्य नसतं. किंवा समजा आता एस टी स्टँड आत्ता झालं इथं, म्हणजे S T S T stop इथं आत्ता झाला आणि पुढे त्याचं अर्धा किलोमीटर किंवा एखादं किलोमीटर त्याचं घर असेल किंवा त्याला तिथं तिथून वाट असेल त्याला घरी घरी जाण्यासाठी आणि त्याला तिथून जवळ पडत असेल तर तिथं पुढे जाऊन थांबवली गेली पाहिजे एस टी. कारण कसं होतंय, परत तिथून त्याला तिथपर्यंत चालत जाणं शक्य नसतंय किंवा रिक्षा करून जाणं किंवा स्पेशल गाड्या त्या स्टॉपला नसतात, त्याच्यामुळे त्याला खूप त्रास होतो. तर ही एक गोष्ट झाली पाहिजे. परत तिसरं पाचवी गोष्ट म्हणजे जे एस टीमध्ये चढण्यासाठी स्टेप्स असतात तर त्या स्टेप्स असल्या चांगलंच आहे, पण त्याच्यासोबत रॅम्प केला पाहिजे. ॲटोमॅटिक रॅम्प जरी असेल तरी सुद्धा चालेल, म्हणजे बटन दाबला की त्याचं उघडेल, बटन दाबला की बंद होईल, तो रॅम्पही केला पाहिजे. कारण कसं होतंय, पन्नास टक्क्याच्या वरती जे असतात दिव्यांगत्व, साठ टक्के सॉरी साठ टक्केच्या वरती जे दिव्यांगत्व असतात तर त्यांना काय होतं, त्यांना पा व्हीलचेअरवर असतात, ते व्हीलचेअरवर असल्यामुळे त्यांना चढता येत नाही, कारण त्या स्टेपवरती कंडक्टर नाही म्हणतात, म्हणजे कंडक्टर मदतीला येत नाहीत. काही काही कंडक्टर येतात पण काही काही कंडक्टर येत नाहीत मदतीला, मग त्याच्यात अडचणी येतात. त्याच्याऐवजी जर त्यांना रॅम्प असेल तर रॅम्पवर ते स्वतःच व्हीलचेअर त्यांची ढकलत नेऊन ते आतमध्ये चढू शकतात. तर अशीही महामंडळांनी बसेस उपलब्ध केल्या पाहिजेत ज्यांच्या लाँग रूटला तरी कमीत कमी लाँग रूटला तरी त्या रॅम्पच्या बसेस अवेलेबल केला पाहिजेत. कारण कसं होतंय, खूप त्रास होतो आणि प्रत्येक म्हणजे ठिकाणी जायला रेल्वे आहेत असं नाही आहे किंवा प्रत्येक ठिकाणी जायला खाजगी गाड्या आहेत असं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या एस ट्या गावातून शहरापर्यंत जातात, त्याच्यामुळे एस टीचा प्रवास दिव्यांग स्वीकारतो, म्हणजे दिव्यांगाला करायला सोपं वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही हाही बदल एक केला पाहिजे, रॅम्पची एक सुविधा केली पाहिजे. परत काय होतं, एस टीमध्ये कंडक्टर काही वेळेला पुकारतात, नाही पुकारतात, म्हणजे हा स्टॉप आला आहे तो स्टॉप आला नाही, म्हणजे पुढचा स्टॉप आता जर समजा माझा एखादा स्टॉप असेल पुढं तर तो एक कधी कधी कंडक्टर पुकारायला विसरतात, म्हणजे गर्दी असेल, कंडक्टरांना तिकीट काढायचं असेल वगैरे, तिकीट काढा काढण्यात बिझी देणं असतात, मी त्यांना दोष देत नाही, पण एक तिथे एक स्पीकर लावला पाहिजे जो वायफायला कनेक्ट असेल आणि तो स्पीकर जर समजा पुढचा एखादा स्टॉप येत असेल तर त्याच्या आधी एक दोन मिनटं किंवा एक पाच मिनटं आधी तो स्पीकर पुकारेल की अमुक एक स्टॉप येत आहे आता आणि त्याच्यानंतर पुढचा स्टॉप येईल, असं हे पुकारण्याचे सिस्टम ही चालू केली पाहिजे. कारण काय होतंय, ब्लाइंड लोकांना दिसत नाही बाहेरचं आणि ब्लाइंड लोक किंवा लो विजन असतील तर त्यांना दिसत नसल्यामुळे त्यांना दुसऱ्यांना इतरांना विचारत राहावं लागतं.
आणि त्यामुळे त्याच्या अडचणी येतात. त्याच्यामुळे एक बारकं छोटं स्पीकर, कमीत कमी एक छोटं स्पीकर तिथं बसवलं गेलं पाहिजे, जेणेकरून ते गुगल मॅपद्वारे द्वारे काम करेल. म्हणजे गुगल मॅप कसं सांगतं आता ये हा स्टॉप येत आहे किंवा इथं स्टॉप येणार आहे, असं एक सांगण्यासारखे एक दिशादर्शक स्पीकर बसवला गेला पाहिजे आणि तो वेळोवेळी तो म्हणजे स्पीक करेल, बोलेल तिथून आणि ते ब्लाइंड लोकांना समजेल. तर हे एक असलं पाहिजे. किंवा कधी कित्येक दिव्यांगांना वाचता लिहिता येत नाही, मग ते आलेली पाटी म्हणजे त्या स्टॉपची आलेली पाटी वाचता येत नाही, त्याच्यामुळे त्यांना अडचणी येतात. जर ते ते स्पीकर वाजला तर त्या नावावरती का होईना येऊन ते तिथं उतरतील. तर हा एक पर्याय केला पाहिजे. परत अजून म्हणजे कंडक्टरांनी त्या दिव्यांगांना यू डी I D कार्डवरती प्रवास करू दिला पाहिजे, कारण प्रत्ये दिव्यांग दिव्यांगांपेक्षा कंडक्टरांनाच यू डी I D कार्डची जास्ती माहिती नाही आहे. परत ती माहिती करून घेतली पाहिजे आणि त्यांनी त्या दिव्या यू डी I D कार्डला न्याय योग्य तो न्याय दिला पाहिजे, अशी एक मागणी होती. कारण कित्येक ठिकाणी U D I D card म्हणजेच काय कंडक्टरांना माहीत नाही आहे. बऱ्याचशा कंडक्टरांना माहीत नाही, बऱ्याचशा कंडक्टरांना माहीत आहे. मी म्हणत नाही की सगळ्याच कंडक्टरांना माहीत नाही असं म्हणत नाही, पण ही एक गोष्ट आहे. आणि कंडक्टरांनीही दिव्यांगांना वागणूक चांगली दिली पाहिजे. बस डेपोमध्येही ज्यावेळेला तिथे विचारला जातो एखादा दिव्यांग, तर त्यावेळेलाही त्याला तिथं योग्य ती माहिती दिली पाहिजे किंवा सांगितलं पाहिजे, ही नम्रतेची विनंती राहील. आणि अशा तुम्हाला काही माहिती म्हणजे वाटत असतील की अजून ह्यात बदल व्हाव्यात, तर त्याबद्दल मला तुम्ही सुचवू शकता. मी पुढच्या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न नक्की करेन. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.